सेवा हाच परमधर्म हे ब्रीदवाक्य घेऊन गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून समाजकारण तसेच राजकारणात सक्रिय असलेल्या शिंदे कुटुंबियांनी यंदाच्या महापालिका निवडणुकीतही ताकदीनिशी उतरण्याचा निर्णय घेतलाय. सहकार महर्षी स्वर्गीय उत्तमराव ढिकले यांचे आशीर्वाद घेऊन शंतनू शिंदे, प्रणव शिंदे, जुई शिंदे या समाजकारणात सक्रिय आहेत. तर गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत श्रीमती कुसुम शिंदे यांनीही विरोधकांना चांगलीच लढत देत मोठं आव्हान उभं केलं होतं. मात्र निसटत्या पराभवाने निराश न होता शिंदे कुटुंबियांनी आपली समाजसेवा अविरत सुरूच ठेवली आहे. महापालिका निवडणुका तोंडावर असताना शिंदे कुटुंबियांनी पुन्हा एकदा प्रभागातील नागरिकांशी सहज संपर्क व्हावा, त्यांच्या अडीअडचणी समजून त्या सोडविण्यात हातभार लागावा यासाठी बाप्पा सीताराम मार्गावर शिंदेंच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन शहराध्यक्ष सुनील केदार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, माजी आमदार बाळासाहेब सानप, भक्तिचरणदास महाराज, चंद्रशेखर पंचाक्षरी, तेजश्री काठे, अर्चना थोरात, रुची कुंभारकर, मच्छिंद्र सानप, विजय राऊत आणि भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. व्यवसायामुळे समाजाच्या प्रत्येक घटकांबरोबर कार्यरत असताना शंतनू शिंदे, प्रणव शिंदे, जुई शिंदे यांनी मातोश्री कुसुम शिंदे यांच्या आशीर्वादाने समाजकारणाला राजकारणाची जोड मिळावी या उदात्ततेतून पुन्हा एकदा नव्या जोमानं प्रभाग क्रमांक तीनमधून भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारीसाठी प्रयत्न सुरू केलेत. प्रभाग तीन हा भाजपचा बालेकिल्ला असून शंतनू शिंदे यांनी पद असतानाही आणि नसतानाही जातीपातीच्या पलीकडे जाऊन आपलं समाजकार्य अविरतपणे सुरू ठेवलंय. कुंभमेळ्यात साधू संतांची सेवा, आदिवासी पाड्यांवर गरजू व्यक्तींना कपडे, भजनी मंडळांना भजन साहित्य वाटप, वधूवर मेळाव्याचे आयोजन, विद्यार्थ्यांचा गुणगौरव, सायकल रॅली, मॅरेथॉन, गरीब विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप, अपंगांना तीन चाकी सायकल वाटप, बेटी बचाव अभियान, गोदावरी स्वच्छता अभियान अशा विविध सामाजिक उपक्रमातून शंतनू शिंदे आणि प्रणव शिंदे यांनी आपला वेगळा ठसा उमटवलाय.
जसजशा निवडणुका जवळ येतील तसं तसं वात वातावरण तापत जातं, परंतु शिंदे कुटुंबाचं वैशिष्ट्य एक असं आहे, गेल्या पाच वर्षात मागच्या वेळेस थोड्या मतांनी, अतिशय थोड्या मतांनी त्यांचं नगरसेवकपद हुकलं होतं, परंतु पाच वर्ष सातत्याने जनतेच्या सेवेत त्यांनी काम केलं. पाच नव्हे तर सात वर्षे या प्रभागाच्या अडीअडचणींसाठी ते धावून गेलेत. आणि फक्त शंतनू भाऊ नव्हे तर प्रणव भाऊ असेल किंवा आमच्या ताई असतील किंवा आमच्या शिंदे मावशी असतील, हे सर्व कुटुंबीय किंवा श्रीहरी असेल, हे सर्व कुटुंबीय आज समाजसेवेसाठी काम करतोय. आणि जेव्हा मी समोर बघतो तेव्हा बऱ्याचदा आपण बघतो की गर्दी करायची तर पेड लोक आणावं लागतात, परंतु जेव्हा इथे बघितलं तेव्हा सगळेच्या सगळे प्रभागातले आणि आपल्या भागातले लोक आहेत आणि सर्व ज्येष्ठ लोक आहेत, त्याच्यामुळे जनसंपर्क हा याच्यावरून कळतो. कारण मला आज इथे जेव्हा उभा राहिलो शंतनू भाऊ, तेव्हा दोन हजार दोन सालचा प्रसंग आठवला, तेव्हा महापालिकेच्या निवडणुका लागल्या होत्या आणि मी नुकताच ग्रॅज्युएट झालो, बावीस वर्षाचा होतो, वडिलांकडे गेलो, म्हटलं मला नगरसेवक व्हायचंय. मला त्यांनी बसवलं, म्हणे काय, म्हटलं मला नगरसेवक व्हायचं, नंतर बघू म्हणे. आमचे बाळजावकर काका आहेत, तीन चारदा मी गेलो, त्यांनी टाळलं. आणि नंतर एकदा जेव्हा मी मागे लागलो, म्हटलं हो तुम्ही सिरियसली घेता की नाही, मला समोर बसवलं आणि मला सांगितलं नागचौकातल्या जोशी समाजाचे चार पंच सांग, मला काही सांगता येणार. खाली गवळी समाजाचे लोक सांग, सांगता येणार. नाथ गल्लीतले चार लोक सांग, सांगता येणार. मग त्यांनी सांगितलं की आधी लोकांमध्ये फिरा, कार्यकर्ते म्हणून काम करा, थोडा अंगाला धूळ लागू द्या, नाही तर जोपर्यंत मी येतोपर्यंत राजकारण राहील, नंतर राजकारण निघून जाईल. आणि त्याच्यानंतर मी दहा वर्षांनी दोन हजार बारा उभा राहिलो, निवडून आलो आणि आज दुसऱ्यांदा आमदार जे होते ते वडिलांच्या शिकवणीमुळे होते. आणि ती जाणीव मला आत्ता झाली, कारण आमच्या वडिलांचा बराचसा ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप समोर बसलेला आहे, ज्यांनी अनेक वर्ष दादांच्या बरोबर काम केलंय. आणि त्याच्यामुळे हा प्रसंग मला आठवला, कारण त्यांनी ती शिकवण दिली नसती तर जनार्दन स्वामी नगरमधले ज्येष्ठ नागरिक असो, नाही तर गुलाब तळा असो, नाही तर माणिक असो, नाही तर आमचे आळू भाऊ भरीतकर असो, इथं बसलेल्या शंकर भाऊ निम्म्या लोकांची नावं मी घेऊ शकतो, कारण मला एवढंच काम आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांमधून एक नवीन नेतृत्व तयार होतंय. शंतनू भाऊ सारखे युवा लोक आज आपल्या समाजसेवेसाठी नोकरी सोडून आज इथे काम करताय, हे खरंच एक चांगली आनंदाची बाब आहे.
आता राहुल भाऊंचं आणि आमचं स्वप्न आहे का ह्या मतदारसंघामध्ये चाळीस नगरसेवक आहे, आम्ही चाळीस शून्य करण्याचे आमचे प्रयत्न आहे आणि ते नक्की होणार आहे. कारण या मतदारसंघामध्ये मी नऊला लढलो, चौदा लढलो, एकोणीसला लढलो, एकोणीसला राहुल भाऊ लढले, चोवीसला ते लढले. त्यामुळं पन्नास साठ टक्के लोकांना मी ओळखीत असेल, साठ सत्तर टक्के लोकांना ते ओळखीत असेल. त्यामुळं कोण माणूस कसा आहे, त्याची काय परिस्थिती आहे किंवा तो कुठल्या मंडळाचा आहे, कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या भागाचा आहे, याचा पूर्णपणे अभ्यास आम्हाला आहे. परंतु आमच्यावरती सुद्धा म्हणजे केदार साहेब तर आहेच, एक कमिटी आहे, त्या कमिटीच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे का आपल्या भागामध्ये पार्टीचे कार्यकर्ते त्यांना उमेदवारी कशी मिळेल यासाठी आपण प्रयत्न करणार आहे.
अ, आज आपल्या इथे पंचवटी प्रभाग क्रमांक तीन मध्ये अ, माझे मोठे दीर श्री शंतनू शिंदे आणि अ, आमचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटनाप्रसंगी खूप आनंद होत आहे मला. आणि अ, हे एक नुसतं साधं संपर्क कार्यालय नसून हा जनतेशी जोडण्यासाठी अ, एक माध्यम आहे असं मला वाटतं. गेले पंधरा ते वीस वर्षांपासून श्री प्रणव शिंदे व श्री शंतनू शिंदे यांचा अ, सामाजिक कार्य त्या- याला एक खूप चांगली जोड श्रीमती अ, कुसुमताई शिंदे यांची मिळालेली साथ आणि आशीर्वाद अ, याच्या जोरावरती आमचं अविरत काम चालू आहे आणि आता येत्या पंचवार्षिक यामध्ये आपला आशीर्वाद आम्हाला मिळावा यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील असून आणि ह्या सर्व अ, प्रसंगी अ, आम्हाला खूप आनंद होतो आहे की जनता आम्हाला नक्की साथ देईल आणि तुमचे आशीर्वाद आम्हाला प्राप्त होतील ही खात्री आहे.
शंतनू शिंदे, प्रणव शिंदे आणि जुई शिंदे यांच्या संपर्क कार्यालय उद्घाटन प्रसंगी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा आणि कला क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून शिंदे.